माहूरगडचे योगी श्याम भारती उर्फ धनेश्वर भारती हे येणाऱ्या हिंगोली लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचे त्यांनी म्हटलं आहे आणि त्यांची तशी तयारी देखील सुरू असून ते भाजपा पक्षाच्या वतीनं लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी एमसीएन न्यूजशी बोलताना सांगितलंय. पाहूयात.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुम्ही प्रचाराला लागा असं सांगितलं आहे. सोबतच रतनगडावरचे पानकनेर गावचे गोपाल महाराज हे सुद्धा लोकसभेसाठी वाशिम यवतमाळ या लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यांना देखील चांगला प्रतिसाद मिळत आहे. येणाऱ्या लोकसभेसाठी दोनही श्याम भारती आणि गोपाल महाराज या दोनही महाराजांच्या राजकीय भविष्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bharat Shinde, M C N news, Sengaon, Hingoli.
Ram, मी योगी श्याम भारती उर्फ धनेश्वर भारती, श्री क्षेत्र माहूरगड. तर आपल्याला माहिती आहे, दोन हजार एकोणीसमध्येच माझी भारतीय जनता पार्टीतर्फे चांगली तयारी होती लोकसभेसाठी आणि आजही दोन हजार चोवीससाठी माझी संपूर्ण तयारी आहे. होय, दोन हजार चोवीसमध्ये येणारी आता ही जी लोकसभा आहे त्या अनुषंगाने पूर्ण हिंगोली लोकसभेचा दौरा मी सुरू केलेला आहे आणि मागच्या आठ दिवसापासून बऱ्याचशा ठिकाणी भेटी झालेल्या आहेत, परंतु.
मी फक्त निमित्त मात्र हो. मा माझी इच्छा मुळीच न नसून सगळ्या कार्यकर्त्याची अशी इच्छा आहे की बाबा तुम्ही संन्यासी योगी नाथ संप्रदायाचे असल्यामुळं तुम्हाला कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही, काही घरी न्यायचं नाही, काय नाही. हे सगळं जगाच्या कल्याणासाठी तुमच्यापासून काम होते, म्हणून तुमचं सगळं आतून सगळी चळवळ मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि तुम्ही काही नाही म्हणू नका. आता जर जनतेचे जे इच्छा असेल ते पर्वेकाळ ते परमेश्वराला माहीत.